घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
शिवजयंती राजांचे विचार वाचून साजरी केली पाहिजे - शिवव्याख्याते शरद जाधव. आज समाज जीवनात संस्कार गायब झाले आहेत. मोबाईल आणि मालिकांच्या वेडाने विचार, बांधिलकी व माणुसकी संपत चालली आहे. शिवाजी राजांच्या विचारांची ज्योत या अंधकारातून प्रकाशाकडे नेईल याचे भान ठेवून शिवजयंती डॉल्बीच्या तालावर नाचून नव्हे तर शिवरायांचे विचार वाचून साजरी केली पाहिजे, असे प्रतिपादन शिवव्याख्याते शरद जाधव यांनी केले. ते NAGRALE येथील बालचमूंनी शिवाजीराजे मित्रमंडळ व ग्रामविकास वाचनालय यांच्या सहभागाने शिवजयंती निमित्त आयोजित व्याख्यानात बोलत होते. या प्रसंगी विचारमंचावर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते फिवायाबा पाटील, सरपंच शांताबाई दिंडे, उपसरपंच अपर्णा नंदकुमार मस्के आदी मान्यवर होते. या प्रसंगी शरद जाधव पुढे म्हणाले, शिवाजी राजांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या संस्काराने झाली, हे आमच्या माता भगिनींनी समजून घेतले पाहिजे व शिवाजी राजांच्या सारखा आपला पुत्र आदर्श घडवला पाहिजे. पूर्वी समाजात स्त्रिया अबला होत्या. अशा काळात राजांनी स्त्रियांना संरक्षण दिले, त्यांच्यावर अन्याय करणाऱ्यांना कठोर शासन केले, माता भगिनींना सुरक्षिततेचे जीवन दिले. शेतकरी व शेती टिकली पाहिजे त्यासाठी शेतकरी हिताची धोरणे राजांनी राबवली. शेतकरी जगला तर देश जगेल ही दूरदृष्टी राजांच्या ठाई होती. हे राजांचे गुण आजच्या राज्यकर्त्यांनी घेतले पाहिजेत. शिवाजी राजांच्या काळात एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. राजांनी शेतकऱ्याला गरजेनुसार मदत दिली. त्या काळी अनुदान कर्ज नव्हते, त्यामुळे शेतकरी लाचार नव्हता, कर्जबाजारी नव्हता. हे राजांचे धोरण राज्यकर्त्यांनी स्वीकारले पाहिजे. शत्रूशी शत्रुत्वाबरोबर प्रेमही केले, शत्रूला मित्र मानले, वैराने वैर वाढते, मित्रत्वाने वैर संपते, हे शिकवण राजांनी आपणास दिली आहे. राजांच्या व्यक्तिमत्वातील शौर्य, स्त्री दाक्षिण्य, प्रशासकीय कौशल्य, राष्ट्रनिष्ठा, सामाजिक बांधिलकी, निस्पृहता हे सद्गुण जोपासणे आज अनिवार्य आहे. यासाठी शिवाजी राजांचे चारित्र्य घराघरामध्ये वाचले पाहिजे आणि राजांच्या विचाराप्रमाणे आचार केला पाहिजे, तर स्वराज्याचे सुराज्य होईल. या प्रसंगी दत्तात्रय रंगराव पाटील यांनी प्रास्ताविक केले, तर शरद भगवान जाधव यांनी समारोप केला. व्याख्यानमाला दिलीपदादा पाटील, पांडुरंग हजारे, पोपट पाटील, दिलीप सपकाळ, ग्रंथपाल राहुल पाटील, उल्हास पाटील, विशाल दिंडे, दिनकर पाटील, महादेव पाटील, कवी संदीप नाचरे आदी मान्यवर व बहुसंख्य तरुण आणि महिला उपस्थित होत्या.
वरती ठेवत पांढरे काका म्हणले, शिवबाचं मावळा आम्ही, शिवबाचं मावळा आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा. असेही मावळे होते ज्यांचा पराक्रम कधीच मावळला नाही. शिवकाळ ही जगण्याची स्पर्धा नव्हती, शिवकाळ राष्ट्र उभारणीसाठी मरण्याची स्पर्धा होती, बलिदान देण्याची स्पर्धा होती. म्हणताना हे स्वराज्य उभं राहिलं, स्वराज्य वाढलं, स्वराज्य टिकलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला हा प्रेरणादायी विचार आज ही तुमच्या आमच्या मनामध्ये रुंजू भरतो. खर तर आईन्स्टाईननं एक ऊर्जा अक्षयतेचा नियम सांगितलेला आहे, E is equal to M C square. विज्ञानात शिकला असेल. म्हणजे ऊर्जा आहे ना, ऊर्जा ती नवीन निर्माण करता येत नाही, ऊर्जा निर्माण करता येत नाही तशी नष्ट देखील करता येत नाही. फक्त ऊर्जेचं रूपांतर एका रूपातून दुसऱ्या रूपात करता येतं. हा ऊर्जेचा प्रेरणा स्तोत्र, ऊर्जेचा स्तोत्र म्हणजे माझा शिवबा राजा. आज यांच्याकडून आपण हेच घेतलं पाहिजे, हेच शिकलं पाहिजे.